1986 साल होतं, जेव्हा जपानच्या Yonaguni बेटाजवळ समुद्रात एक प्राचीन शहर सापडलं, जे जगातील सिंधू सभ्यता आणि त्यापेक्षा प्राचीन असल्याचा दावा होत होता. या शहरात एक मोठं पिरॅमिड आकाराचं मंदिर, रस्ते, इमारती आणि स्टेडियम होतं. पण त्याहून धक्कादायक गोष्ट तेव्हा समोर आली, जेव्हा शास्त्रज्ञांनी या बुडलेल्या शहरावर संशोधन केलं. कारण संशोधनातून असं कळलं की हे शहर माणसांनी बनवलंच नाहीये. मग जपानमधलं हे बुडालेलं शहर नेमकं बनवलं कोणी होतं? चला तर मग जाणून घेऊया समुद्रात लपलेल्या या शहराची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. जपानच्या Yonaguni बेटाजवळ समुद्रात डायव्हिंग प्रेमी लोक हॅमरहेड शार्क पाहायला येतात. 1986 मध्ये एक माणूस, ज्याचं नाव होतं किहाचिरो आराटेके, तो Yonaguni टुरिझम असोसिएशनचा डायरेक्टर होता. त्याने हॅमरहेड शार्क्स पाहण्यासाठी समुद्रात डुबकी मारली, पण जवळपास एकही शार्क दिसला नाही. म्हणून त्यांनी समुद्रात आणखी खोल जायचं ठरवलं. तेव्हा खोलात त्याला डोंगराचं टोक दिसलं, पण जवळ जाऊन पाहिल्यावर त्याला कळलं की हा डोंगर नाही तर पिरॅमिड सारखं स्ट्रक्चर आहे. एवढंच नाही तर तिथे त्याला आणखी बऱ्याच दगडी रचना दिसल्या, जसं की पिरॅमिड सारखं मंदिर, रस्ते, इमारती आणि स्टेडियम सुद्धा. किहाचिरो याला लगेच कळलं की हे एक प्राचीन शहर आहे जे समुद्रात बुडलंय. हा खूप मोठा शोध होता. त्याने ताबडतोब ही माहिती जपानच्या युनिव्हर्सिटीजना दिली. मग जपानच्या प्रसिद्ध रियुकियोज युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर मासाकी किमुरा, जे एक मरीन जिओलॉजिस्ट होते, त्यांनी त्यांच्या टीम सोबत समुद्राच्या खोलवर जाऊन ती जागा पाहिली. तेव्हा तेही थक्क झाले, कारण ही सगळी स्ट्रक्चर्स एखाद्या प्राचीन सभ्यतेच्या अवशेषांसारखी दिसत होती, जी कदाचित कधीतरी समुद्राच्या वर होती, पण कालांतराने पाण्याची पातळी वाढली किंवा एखाद्या आपत्तीमुळे ती नष्ट होऊन समुद्राखाली बुडाली. या घटनेनंतर योनागुनीचं हे बुडालेलं पिरामिड शहर खूप प्रसिद्ध झालं. जगभरातून या शहराला पाहण्यासाठी पर्यटक येऊ लागले. 1980 ते 1990च्या दशकात अनेक खासगी पुरातत्व शास्त्रज्ञांनी यावर सविस्तर अभ्यास केला, ज्यात मासाकी किमुरा यांचाही समावेश होता. पण या सगळ्या संशोधनानंतर एक असं सत्य समोर आलं, ज्याने सगळ्या जगाला हैराण केलं. मासाकी किमुरा यांच्या मते हे संपूर्ण शहर सुमारे 10,000 वर्ष जुनं होतं, जे पृथ्वीवर शेवटच्या हिमयुगात समुद्राच्या वर जमिनीवरच होतं. पण कालांतराने पृथ्वीवरील बर्फ वितळून समुद्रात मिसळला आणि पाण्याची पातळी वाढत गेली. त्यामुळे आज हे शहर पाण्याखाली आहे. जर योनागुनीचं हे पाण्याखालचं शहर 10,000 वर्ष जुनं असेल, तर याचा अर्थ असा की इथे राहणारी माणसं ही इजिप्शियन आणि सिंधू खोऱ्यातील सभ्यता, ज्या काही सर्वात प्रगत सभ्यता मानल्या जातात, त्यांच्यापेक्षा कितीतरी हजार वर्ष जुनी अशी त्यांची सभ्यता होती. पण पुढे 1997 मध्ये जपानी उद्योगपती यासुओ वातानाबे यांनी एक शोध मोहीम आयोजित केली. त्यांनी योनागुनीच्या या बुडालेल्या शहराच्या स्ट्रक्चरला पाहण्यासाठी अनेक इंटरनॅशनल आर्किओलॉजिस्टना बोलवलं, ज्यात John Anthony West, Robert Schoch, Graham Hancock आणि डिस्कव्हरी चॅनलची टीम होती. जेव्हा त्यांनी या सगळ्या स्ट्रक्चरचा सविस्तर अभ्यास केला तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. Yonaguni त सापडलेलं हे बुडालेलं स्ट्रक्चर माणसाने बनवलं नाहीये, तर ते निसर्गाने तयार झालंय. तज्ज्ञांच्या मते हे सगळं स्ट्रक्चर जे इतकं अनोखं दिसतंय ते सगळं नैसर्गिक रचना आहे. Yonaguni च्या या खडकांच्या रचना वाळूचा दगड आणि चिखलाच्या दगडांपासून बनल्यात, ज्या सरळ रेषा आणि नमुन्यांमध्ये तुटतात, जसं की त्यांना अचूक कापलं गेलंय. पण तसं नसतं. हे सगळं स्ट्रक्चर एका संपूर्ण दगडाचं आहे, म्हणजे मोठ्या डोंगरांचं. पण समुद्रात इतकी गुळगुळीत नैसर्गिक रचना कशी तयार झाली? Yonaguni चं हे डोंगरी स्ट्रक्चर पॅसिफिक महासागरात रिंग ऑफ फायर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागात आहे, जिथे पृथ्वीच्या अनेक टॅक्टॉनिक प्लेट्स एकमेकांना आदळतात. हे सतत सुरू असतं, म्हणून पृथ्वीच्या या भागात सतत भूकंप आणि ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो. थोडक्यात सांगायचं तर इथे समुद्राच्या तळाशी नेहमीच हालचाल चालू असते, ज्यामुळे या तळातून मोठे दगड वर आले आणि त्या दगडांमध्ये तडे गेले. तड्यांवर पाण्याच्या झिजेमुळे त्या आणखी गुळगुळीत झाल्या आणि असं वाटतं की माणसाने काही साधनांनी त्या कापल्यात. पण किमुरा आणि जगभरातल्या अनेक लोकांना तज्ज्ञांचं हे स्पष्टीकरण फारसं पटलं नाही. त्यामुळे आजही अनेक लोक मानतात की हे प्राचीन शहर जगातील सर्वात जुन्या प्राचीन सभ्यतेने बनवलंय. दुसरीकडे वैज्ञानिक फॅक्ट सांगतात की हे नैसर्गिक आहे. खरं खोटं काही असलं तरी Yonaguni पर्यटनाला याचा फायदा होतो आणि लोक इथे शहर पाहण्यासाठी डायव्हिंगला येतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.